त्याच्यामुळे मोठी बिकट अशी स्थिती
वैदेही, आपण बघायला गेला तर सध्या मुंबईमध्ये CSMT परिसर असेल, BMC परिसर असेल किंवा आझाद मैदान, आणि आता आपण बघतोय हायकोर्टाची दृश्य होती, High Court परिसरात देखील मोठ्या प्रमाणात आंदोलक जमलेले आहेत. आंदोलकांची संख्या बघता सध्या मुंबईमध्ये पोलिसांचा फौजफाटा फार कमी दिसतोय, त्यामुळे पोलीस प्रशासन कशा पद्धतीने उपाययोजना करतोय?
नक्कीच आपण बघतोय की पोलीस प्रशासन जे आहे ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तैनात तर आहे, मात्र पोलिसांवर भार मोठ्या प्रमाणात आहे. कारण एकीकडे मुंबईमध्ये सण उत्सवाची परिस्थिती आहे, सण उत्सवाच्या काळामध्ये पोलिसांवर आधीच मोठ्या प्रमाणात भार असतो, त्यांची ड्युटीज अधिक काळ लागलेली असते, त्याचप्रमाणे अधिकची कुमक ही आधीच मागवलेली असते. मात्र आपण बघतोय की आता सणासुदीच्याच या काळामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन जे आहे ते मुंबईमध्ये सुरू आहे. खास करून आंदोलक हे 5000 पेक्षा जास्त इतक्या मोठ्या प्रमाणात मुंबईत दाखल झालेले आहेत. अधिकचे आंदोलनकर्ते देखील येणार असल्याचं Manoj Jarange Patil यांनी स्पष्ट केलेलं बघायला मिळतंय. त्याच्यामुळे अशी परिस्थिती असताना पोलिसांवर हा मोठा भार असलेला बघायला मिळत आहे. पोलीस कारवाई का करत नाही अशी नाराजी जरी कोर्टानं या ठिकाणी व्यक्त केली असली तरी राज्य सरकार आता या संदर्भात काय भूमिका घेणार आणि राज्य सरकार पोलिसांना काय आदेश देणार हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे.
नक्कीच वैदेही, पुन्हा तुमच्याकडे येऊ.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.